नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जनरल नॉलेजचे महत्त्वपूर्ण 20 क्वेश्चन जाणून घेणार आहोत. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात मोठा साप कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो ॲनाकोंडा. ॲनाकोंडा हा जगातील सर्वात मोठा साप.
प्रश्न आहे.
दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो ऑप्शन नंबर डी कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात सुरक्षित राज्य कोणते आहे? तर मित्रांनो, भारतातील सुरक्षित राज्य आंध्र प्रदेश या राज्याला संबोधले जाते. प्रश्न चौथा, गौतम बुद्धांचे खरे नाव काय आहे? तर मित्रांनो, गौतम बुद्धांचे खरे नाव सिद्धार्थ असे होते. प्रश्न पाचवा, क्रिकेट खेळामध्ये किती खेळाडू असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक ए 11 खेळाडू. प्रश्न सहावा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव कोणते आहे? तर मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव गुजरात या राज्यातील वडनगर हे आहे. प्रश्न क्रमांक 7, कोणता देश शिक्षण क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे? तर मित्रांनो, कॅनडा हा देश शिक्षण क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. प्रश्न आठवा, साखरेचा शोध कोणत्या देशात लागला होता? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येईल भारत. आपल्याच देशामध्ये साखरेचा शोध लागलेला आहे. प्रश्न नववा, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कुठे असते? तर मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड हे मांडीमध्ये असते. प्रश्न दहावा, कोणत्या नदीला महाकाली नदी म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो, या नदीचे नाव आहे शारदा नदी. या नदीला महाकाली नदी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 11, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त शेतकरी आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो भारत. भारत हा देश शेतीच्या बाबतीमध्ये अग्रेसर देश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 13, राजस्थान या राज्याची राजधानी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल जयपूर. जयपूर ही राजस्थान या राज्याची राजधानी आहे.
प्रश्न क्रमांक 14, ताजमहल हे कोठे आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो आग्रा. ताजमहल हे आग्रा येथे आहे. प्रश्न क्रमांक 15, क्षेत्रफळाने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो गोवा. गोवा हे राज्य क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य आहे. प्रश्न क्रमांक 16, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. प्रश्न क्रमांक 17, भारतातील सर्वात प्रदूषित नदी कोणती आहे? तर भारतातील प्रदूषित नदी यमुना ही नदी आहे.
प्रश्न
18वा, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? तर मित्रांनो, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी असे होते.
प्रश्न क्रमांक.
क्रमांक 19, भारत या देशामध्ये सर्वात जास्त सोने कोठे सापडते? तर मित्रांनो, भारत या देशामध्ये सर्वात जास्त सोने कर्नाटक येथे सापडते. प्रश्न क्रमांक 20, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईचे नाव काय होते? तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईचे नाव महाराणी सईबाई असे होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील भागात.